नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
हा देशमुख साहेब, मला सांगा, जे पाण्यासंबंधित तक्रारी येतात, लोकांची वरड आहे किंवा चार चार दिवसाच्या आड पाणी येते म्हणून पिण्याचं, या तक्रारीबाबत तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी अभय देशमुख, शाखा अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, उपविभाग दर्यापूर. दर्यापूर उपविभागाअंतर्गत एकशे छप्पन गावे तथा अंजनगाव शहर आणि दर्यापूर शहराला पाणीपुरवठा करण्यात येतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याची समस्या प्रत्येक गावातून, प्रत्येक गा शहर शहरातून तक्रारी येतात. त्याचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात जे पाण्याचा वापर होतो, पाण्याची मागणी वाढते. त्याचं कारण असं की जे कूलर लागतात, लग्न सराई असते, त्याच्यानंतर खारपान पट्टा असल्यामुळं दुसरं पाणी गुराढोरांनासुद्धा दुसरं पाणी पिण्यासाठी नाही, याच पाण्याचा वापर पिण्यासाठी होतो. आणि ग्रामीण भागातील बांधकाम बांधकामालासुद्धा हेच पाणी वापरत असल्यामुळं आपलं जे पिण्याचं पाणी आहे, या पाण्याची जे डिझाईन बनलेली आहे, म्हणजे एका माणसाला पंचावन्न लिटरप्रमाणे ही स्कीम ज्यावेळेस आपण अंमलात आणली त्यावेळेस पंचावन्न लिटरप्रमाणे या स्कीमचं डिझाईन तयार केलेलं होतं आणि त्यानुसार आपण पाणी आज आज आजसुद्धा त्याच प्रणालीद्वारे आपण पाणी देत आहोत. परंतु उन्हाळ्याच्या दिवसात मोठ्या प्रमाणात कूलर लागत असल्यामुळं आम्ही लोकांना, ग्राहकांना विनंती केलेली आहे की हे जे पाणी आहे हे पिण्यासाठी आहे, हे कूलरमध्ये टाकू नका, रोडवर मारू नका. आणि गुरुढोरे काही गाड्या लोकं धुतात, तर लोकांना या बा पाण्याच्या बाबतीत जनजागृती करण्याची फार आवश्यकता आहे. आणि आपल्या माध्यमातून जर ही जनजागृती झाली तर लोकांना पुरेसा पाणीपुरवठा होऊ शकतो. त्या
बरं देशमुख साहेब, मला सांगा, आम्ही आता जेव्हा फेरफटका मारतो, इतरही गावात आम्ही जेव्हा जातो तेव्हा आमच्या असं लक्षात येतं की ग्राहक हा पाणी भरल्यानंतर रोडवर पाणी वाया घालताना घालवताना आम्हाला दिसतो. त्याबाबत तुमच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही काही सूचना देता का?
निश्चितच निश्चितच आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना त्याबाबतल्या सूचना दिलेल्या आहेत. आणि कर्मचारी वर्ग कमी असल्यामुळं या ठिकाणी मी फक्त एकच शाखा अभियंता म्हणून काम करतो. एकशे छप्पन गावामध्ये आधी आठ अभियंते इथं का आमच्या डिपार्टमेंटला होते आणि दोन उपविभाग होते, परंतु आता एकच उपविभागीय अभियंता आमचे जे शेंडे साहेब आहेत त्यांच्याकडे चार्ज आहे दर्यापूरचा, एकशे छप्पन गावांचा, सेवन्टी नाईन अंजनगाव आणि चिखलदरा. इतकं करूनसुद्धा जे प्रशासकीय यंत्रणेद्वारे जे आमच्या अदर ठिकाणी जे कामकाजाच्या बाबतीत नेमणुका केल्या जातात त्यामध्ये सुद्धा आम्हाला कामे करावी लागतात आणि ते सांभाळूनसुद्धा आम्ही लोकांना पिण्याचं पाणी कसं मिळेल यासाठी जागरूक असतो. वेळ वेळप्रसंगी तांत्रिक अडचण जर झाली तर अशा ठिकाणी तीन ते चार दिवसाआड पाणीपुरवठा करावा लागतो, कारण त्या ठिकाणची परिस्थिती, तो डायमीटरचा पाईप, त्याच्यानंतर लागणारे स्पेशल ते जुळवाजुळव करण्यासाठी, कारण आम्ही कोणातरी कॉन्ट्रॅक्टरवर अवलंबून असतो की हे काम आम्ही स्वतः करू शकत नाही. कॉन्ट्रॅक्टर त्याचे जे म हे जे असतात त्याच्या अंतर्गत जे लोकं असतात, फिटर असतात, काम करणारे मजूर असतात आणि ते सगळं साहित्य घेऊन ते त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष साईटवर जाऊन ते काम त्यांच्याकडून करून घेतो.
बरं, प्रत्येक गावात तुमचे पाणी सोडणारे काही कर्मचारी असतील, त्यांना काही निर्देश तुमचे आहेत का?
आमचे निर्देश हेच आहेत की गावात पाणी पुरवठा करत असताना जे मोठ्या प्रमाणात मोटरी लावून नळ नळाला डायरेक्ट मोटरी लावून लोक पाणी घेतात, तर आमची विनंती आहे त्या लोकांना की डायरेक्ट नळाला मोटर न लावता खाली तुम्ही साठवण एक टँक तयार करा, त्याच्यामध्ये पाणी येऊ द्या आणि नंतर तुम्हाला पाणी कुठं शिफ्ट करायचं ते वरती तुम्ही दुसऱ्या मजल्यावर, पहिल्या मजल्यावर शिफ्ट करू शकता. डायरेक्ट जर मोटर जर नळाला लावली तर ते शेवटचे घरं जे आहेत, गावातील जे शेवटचे घर आहे पाईपलाईनवरती, त्या लोकांना अडचण निर्माण होते आणि त्या अडचणीतून मोठ्या प्रमाणात तक्रारी आमच्या कार्यालयाला येतात आणि त्यांची सोडवणूक करण्यासाठी आम्हाला तारेवरची कसरत करावी लागते. याकरिता आपल्या माध्यमातून ज जनजागृतीसुद्धा झाली पाहिजे. आपणसुद्धा लोकांना त्या बाबतीत पाण्याच्या विषयी मार्गदर्शन किंवा त्या लोकांची हे करून घ्या. गावातील जे हे असतात, सरपंच असतात किंवा मग तंटामुक्तीचे अध्यक्ष असतात, यांच्या माध्यमातून लोकांना त्याची माहिती द्यायला पाहिजे. पाण्याची जी आवश्यकता आहे, निकटता आहे, ती पाणी पिण्यासाठी आहे. इतकं चांगलं पाणी आपलं एक शहानूरचं आहे आणि या पाण्यामुळं एक्सपेन्सेस पुरे पूर्ण कमी झालेले आहेत. म्हणजे जे आधी आजारपण होता या दोन्ही तालुक्यात किंवा ग्रामीण भागात, तोसुद्धा कमी झालेला आहे मेडिकल एक्सपेन्सेस. आणि एकदम सुंदर पाणी असं आहे, नॅचरली पाणी आपलं सर्व लोकांना मिळतो. आणि माझी सर्व ग्राहकांना विनंती आहे की त्यांनी पाण्याची जपणूक करावी. पाणी म्हणजे पाणी कधी शिळवत नाही. लोक आज नळ येते म्हणून साठवलेलं पाणी फेकून देतात. पाणी कधी शिळवत नाही आणि पाणी कधी कोणीही फेकून देऊ नका. ते त्याच पाण्याचा वापर इतर कामासाठी करा आणि आलेलं पाणी भरून घ्या आणि तुमच्या नळाला तोट्या लावा. पाणी वाया जाऊ देऊ नका. पाण्याची काळजी घ्या आणि आमच्या प्राधिकरणाला सहकार्य करा.